कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे गेल्या नऊ तासात आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे दीड फुटांची वाढ झाली आहे. आमणापूर अंकलखोप पुलावरील वाहतूक सुरळीत सुरू आहे, तर पाणी पातळी आणखी पाच फुटांनी वाढल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. तसेच आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या नऊ तासात एकतीस पॉईंट दोन वरून आज बत्तीस पॉईंट दोन फुटांवर आली आहे. तर सांगलीच्या अरविंद पुलाची पाणी पातळी तीस पॉईंट तीन फुटांवर पोहोचली आहे. नागठाणे बंधारा सोमवारी पहाटे दोन वाजल्यापासून पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात आज बुधवारी सकाळी दहा वाजता पाणी शिरले आहे. यामुळे श्री दत्तदेव विधिवत दिगंबराच्या जयघोषात वरील देवघरात हलवण्यात आले. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमाळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गेले गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरणातील पाणीसाठा सत्तर पॉईंट शहाण्णव टीएमसी म्हणजे सदुसष्ट पॉईंट बेचाळीस टक्क्यांवर पोहोचला आहे. गेल्या नऊ तासात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाने झोडपले आहे. गेल्या नऊ तासात महाबळेश्वर येथे एक्क्याण्णव मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार आठशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले नऊ तासात एकशे सहा मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक तीन हजार चारशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले नऊ तासात सदुसष्ट आणि आतापर्यंत दोन हजार नऊशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक पंचावन्न हजार पाचशे बावीस क्युसेक वेगाने येत आहे. त्यामुळे आवक वाढल्याने मंगळवारी दिनांक तेवीस जुलैला सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक्स इतका विसर्ग सुरू केला आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सध्या सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात एक लाख बहात्तर हजार आठशे सात क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग दोन लाख क्युसेक असून तो बुधवारी सायंकाळी सात नंतर दोन लाख पंचवीस हजार क्युसेक पर्यंत वाढवण्यात येत आहे.
पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे. तसेच पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ताकारी, म्हैसाळ, टेंभूसह सर्व दुष्काळी योजना सुरू करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, सुहास बाबर यांनी केली आहे.